नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? मग स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर हे बघा मित्रांनो, ही बंधाऱ्याचं पाणी, नदीचं पाणी, सीना नदी आहे आम्हाला, सीना नदीचं पाणी आहे हे. ऊन झालं आहे तिकडं म्हणून इथं सावलीत येऊन उभी राहिले. जरा जास्त ऊन नाही सहन होत. पहिलं काय वाटत नव्हतं, उन्हातच काम करायचे पहिले लहानपणापासून. आता पण ऊन म्हणलं की डोकं दुखायला चालू होतं, बाकी काय नाही. सीना नदी आहे. अजून बंधारे टाकलेले, दरवाजे टाकले नाहीत. हे जर दरवाजे टाकले ना, हे पाणी पूर्ण आतमध्ये येतं वावरात, पूर्ण पाणी येतं. फार पेरलेलं ह्याच्यामध्ये नाहेरात येतं. हे बघा दाजी तिकडं उभे आहेत, त्यांचं काम चाललं आणि मी निवांत व्हिडिओ बनवते. चिडते माझ्यावरती आता. म्हणलं एक व्हिडिओ बनवते फक्त, म्हणलं नंतर काम करते म्हणलं. एक दोन व्हिडिओ बनवते, बनवून ठेवते. असं पण इथं रेंज भेटत नाही, व्हिडिओ बनवून ठेवते म्हणलं. हे ते कोळपून घेते, तर कसं ते कोळपून घेतलं ना तर फटाफट आवरलं जातं, रान उरकलं जातं. नाहीतर लय गावात झालं आहे आजूबाजूने, वावरत नाही एवढं, पण आजूबाजूने हे बघा किती काटे आहेत. हे बघा नदीच्या कडेला किती काटे आहेत. आणि हे काढाय काय हाताचं काम आहे होय तेव्हा. हे बघा पूर्ण वाव रस्त्याच्या कडेने सगळ्या काटे आहेत. हे बघा पूर्ण हे काढल्या होत्या, JCB लावला होता गेल्या वेळेस आलते तेव्हा JCB लावला होता, पण ते तासाभरात लावलं आणि त्याने काय केलं, काढून असंच त्या साईडला ढकललं, तिकडं ढकललं तर ते परत वाऱ्याने इकडं आलं, ते वावरातच आलं. पण आता ते करायला वेळ नाही माझ्याकडं, आता ते नंतर. इथं पाण्यात गेले असते पण पाण्यात जायला जागा नाही आहे, सगळी अडचण झालेली आहे. भीती वाटते पाय बी घसरायचे, मोठे मोठे खड्डे पडलेले आहेत, पाय घसरायची भीती वाटते खाली. हे बघा दाजीचं काम चाललंय, वाढ झाला, आवाज देतात मला, आवरून घे पटकिनी, आवरून घे पटकिनी म्हणून. बरोबर आहे त्यांचं, पण पटकीन नाही आवरलं तर उशीर होणार जायला परत. 2 दिवस पोरांना सांगितलं मी शनिवारी रविवारी येते म्हणून, वाट बघत असते ना पोर, दोघालाच ठेवून आलेले आहे तिथं. वैतागतात पोरं. आता करायचं हातानेच करायचं खायचं, मच्छर पण चावतात बापरे इकडं. हातानेच करायचं खायचं, त्यांचं लय कठीण आहे ते, टेन्शन लय मोठं आहे. हा मंदिर नाही दिसत हो. ते मंदिराकडे तिकडे जाऊन काढायचं होतं पण व्हिडिओ, पण ते मंदिर दिसत नाही. काटे आहेत ना जास्त, मच्छर चावतात काय हो इथं? हा ना, मंदिर दिसत नाही. मग पलीकडे मोठं शंकराचं मंदिर आहे. इथून वरती जायला रस्ता होता, तर तो रस्ता सुद्धा नाही वरती रस्त्यावर जायला. एवढा नाही ना काटा येतं तिथं, कोण जात बसलाय त्या काट्यातून. रस्ता नाही वरती जायला, नाही तर वरती दाखवलं असतं तुम्हाला वरती बंधाऱ्यावर जाऊन. माझे खुरपण होईन ना, सगळं होईन ना निवांत, तेव्हा एक दिवस व्हिडिओच काढेन पूर्ण आणि मग दाखवेन तुम्हाला मी.
लय ऊन आहे. उन्हाचं वावरात जायचं म्हणलं माझं डोकं डोकं दुखतं लय. हे बघा, खूप छान उगवलंय. कुठंच नाही उगवलं नाही असं, खूप मस्त उगवलंय. पण हे ना असा इकडं तिकडं जायला ना जागा नाही. फक्त एकच रस्ता आहे आतमध्ये यायला जायला जागा, म्हणजे काटच लय येतं, येड्या बाबाच्या काट येतं सगळ्या. जागाच नाही कुठं इकडं आजूबाजूला जायला. इथं सावली आहे, सावली आहे, पण इचू काट्याची भीती वाटते इथं बसायला. सावली आहे तरी पण एकटी नाही बसू शकत इथं. वारुळ आहेत मोठे मोठे, साप आहेत इथं, बसायची भीती वाटते इथं. ते नाहीत बसू देत मला इथं. घरापाशी तिकडं घरी जाऊन बस म्हणतात तुला बसायचं असलं तर. आता इथं व्हिडिओ बनवते ना तरी पण नको म्हणतात, इथं नको उभी राहू जास्त वेळ. मोठे मोठे आजूबाजूने वारुळ आहेत इथं, कारण जास्त दिवस ते मेहनतच नाही ना. वावर पडीकच होतं किती दिवस. गेल्या 3 महिन्यात आले ते तेव्हा सगळं नीटनाटकं केलं, तरी एवढं नाही नीटनाटकं झालं. मग ती वारुळ असणारच, अडचण असणारच सगळीकडं. त्याच्यामुळं इथं बसायचीच हे हवा खूप थंड लागते, सावली थंड आहे, हवा थंड आहे, पण बसायचं टेन्शन येतं इथं, भीती वाटते बसायला. ते नाहीत बसू देत इथं. पहिली होते ना कुठंच नदीला असा खड्डा नव्हता की कुठं म्हणजे असं हे नव्हतं, एकदम प्लेन नदी होती, कसलीच अडचण नव्हती. पण आता सगळं कसं माणूस इथं नसलं की सगळी दानादिन उडते ना. मेन मेन मालक इथं नसेल ना तर सगळ्याला मोकळं रान सापडतं. मग शेती करायची म्हणलं तर ठामपणे एका जागेवर तिथंच राहिलं पाहिजे, येऊन जाऊन नाही जमत. लय खूप वर्ष पडीक होती, जवळजवळ 10 ते 12 वर्ष झालं कोण करीत नाही. माझा भाऊ करायचा, पण तो काही यायचा, तो कारखान्यावर जातो, यायचा जायचा यायचा जायचा, त्याच्याच्याने पण हँडल होत नव्हते. म्हणून म्हणलं फैसला घेतला, म्हणलं जाऊ दे, जसं असेल तसं यायचं, पेरून जायचं, खुरपणीला यायचं, काढायला यायचं, बघू जाऊ. जर पोरं म्हणले की मग मी गावाला राहायला जायचं तर पोरांच्या भरोशा ह्याच्यावर बघू, ते बघूया म्हणलं, जाता येईल पोरं जसे म्हणते तसे. कारण की पोरांना ठेवून तिथं दोघाला ठेवू नाही शकत. बारकं आगाव आहे जरा, मोठ्याचं काय टेन्शन नाही, बारकं लय आगाव आहे. बघा ही बाबळ पण ना, ही बाबळ पण पडायला आली इकडं. जरा जास्त वारं झालं ना ही सुद्धा आतमध्ये येणार इकडं. ते पहिलंच चुकलं, आधीच ना नीटनाटकं करून ठेवलं असतं ना हे, आणि नंतर पेरलं असतं ना, आताच नव्हतं पेरायचं, पहिलं क्लिअर करायचं होतं सगळं, नंतर पेरायचं होतं. पण हे म्हणले की कशाला पडीक ठेवायची, आता केलंय नीट तर कशाला काय करते, जाऊ दे पेरून टाकू, असते असते करता येईल. त्यांचं पण बरोबर आहे, सगळ्याच गोष्टी एकाएकी होत नसते, तर दमादमानेच होतं ना सगळं.
म्हणलं त्यांचं बरोबर आहे. आता त्यांची तब्येत ठीक नाही थोडीशी, कालच्यापासून थोडी चक्कर येते त्यांना, ते डोक्यात टेन्शन आहे जास्त, बरं नाही वाटत जास्त त्यांना थोडं. कामापेक्षा ह्यांचं टेन्शन असतं मला जास्त, पण ऐकत नाहीत ना. नाही गावालाच जायचं, शेतीच करायची, मला गावालाच राहायचं, ऐकत नाही. चला तुमच्या मनाने, काय करायचं. ऊन लय झालं आहे आता. आता उन्हातच काम करते आता. सांगितलं ना थोडा वेळ सावलीला बसा, ऐकणार नाहीत अजिबात. नाही राहू दे, मग दुखणं आलं की झालं. मग तिकडल्या कामात आणि इकडल्या कामात लय फरक आहे. तिकडचं वेगळी गोष्ट आहे, इथली वेगळी गोष्ट आहे. तिकडचं ऊन वेगळं, इकडचं ऊन वेगळं, असं आहे ना. भीती वाटते इथं. आणि काटं लय आहे इथं.
घ्या घ्या घ्या.
आ झालं झालं, एकच बनवते फक्त. लय काटे आहेत, बसायला पण जास्त हे नाही इथं. ते खुरप्याने घेईन. इथं एक झाड होतं ना हो ह्याचं.
सीताफळ.
हा झाड होतं, नाही आहे ना? हाय
नाही.
हा होतं, तोडलं वाटतं ते. खूप दिवसाचं, लय दिवसाचं झाड होतं ते. एक सीताफळाचं झाड होतं लय मोठं, तोडलं वाटतं कोणीतरी ते. खूप दिवसाचं झाड होतं ते.
या आडव्या तासापर्यंत घेशील का हे सगळं?
हा घेते मी तसंच, असं हिकून अशीच येते इकडं.
हळूहळू आहे.
हा हे सगळा पट्टा घेऊन येते इकडं मी. तुम्ही तुमचंच काम करा. डोक्याला बांधा ना माणूस काहीतरी.